आपल्या सर्वांना प्रणाम. मी काही दिवसासाठी YouTube सोडतोय. हाँ, आपने सच सुना है कि मैं कुछ दिनों के लिए YouTube छोड़ने वाला हूँ, लेकिन उससे पहले एक मैं आपको कोट सुनाने वाला हूँ. I never go backward, but whenever I go backward, it's for long jump. मैं पीछे जाता नहीं, लेकिन जब मैं पीछे जाता हूँ तो एक लंबी छलांग लगाने के लिए पीछे जाता हूँ. मैंने YouTube channel पहले शुरू क्यों किया, इस पे हम चर्चा करेंगे. पहला Grow Your Investment और दूसरा Body and Mind are Precious. ये दो बारे में. म्हणजे पैशाचे इतके परेशानी आहेत ना, 100, 200, 300, 400 रुपये कमवणारा गरीब माणूस एवढा परेशान आहे, काही व्यसनामध्ये, कर्जबाजारपणामध्ये, स्वतःच्या मुलाचे स्वप्न पूर्ण करू शकत नाहीत, स्वतःच्या घरातले काही दवाखान्यामध्ये आजारी असलेले पेशंट आहेत त्यांच्यासाठी पैसा देऊ शकत नाही. मग याच्यासाठी पैसा जमा कसा करायचा? तर कन्सिस्टंट स्टॉक मार्केटमध्ये म्युच्युअल फंडच्या माध्यमातून, इंडेक्स फंडच्या माध्यमातून आपण कंटिन्यू जर एक 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष जर थोडी थोडी अमाऊंट जरी करत राहिलो तर याचा कंपाऊंड इफेक्ट खूप मोठा होऊन जाईल आणि आपल्याकडे खूप सारे पैसे येतील. ह्या एक उद्देश होता. आणि दुसरा उद्देश होता Body and Mind are Precious. हे कशासाठी? तर आपण जर साध्या साध्या छोट्या छोट्या योगासन प्राणायाम जर केले तर आपलं शरीर खूप चांगलं होऊन जाईल. मागच्याच महिन्यात एक गोष्ट सांगतो, माझ्या मावशीचं एक ऑपरेशन झालं, थायरॉइडचं लेझर ऑपरेशन झालं. डॉक्टरनं पहिल्यांदा ऍडमिट करून घेतलं, 50,000 रुपये फीस घेतली. त्याच्यानंतर सांगितलं की आपण 8 दिवसानंतर ऑपरेशन करू. ऍडमिट करून घेतलं, एक योजनेचा फॉर्म भरून घेतला, त्याचे 1.5-2 लाख रुपये पैसे जमा करून घेतले आणि ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर ही ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस थायरॉइडचा आणखी आतल्या गाठी तशाच दिसत आहेत. रिपोर्ट मागितले, रिपोर्टही दाखवले नाहीत. म्हणजे आता फक्त आपला अज्ञान आणि भीती याचा डॉक्टर आणि हॉस्पिटल्सनी फक्त आणि फक्त स्वतःचा पैसा कमवण्यासाठीचा एक धंदा सुरू केलेला आहे. मग याला उपाय काय होता? तर छोटे छोटे आपण जर योगासन प्राणायाम जर केले असते आणि त्याच्यातून आपलं आरोग्य व्यवस्थित राहिलं असतं, हे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवावं हेच माझा उद्देश होता. हे दोन उद्देश होते. म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून पैसा कमवावा, खूप सारे पैसे कमवावं, हा माझा उद्देश कधीही नव्हता आणि राहणार नाही. YouTube सुरू करण्याच्या अगोदर मला स्वतःला सुद्धा शीतपित्त आणि मूळव्याध ह्या दोन गोष्टीचा त्रास मला स्वतःला 6 महिने अगोदर एक ॲलोपॅथी म्हणजे ज्यावेळेस गोळ्या दवाखान्याच्या याच्यात सर्व ट्रीटमेंट घेतली, पण हे ट्रीटमेंट घेतल्यानंतरही मला त्याचा काहीच फायदा झाला नाही. फक्त 1 महिना मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली, त्याच्यासोबत सोबत मी स्वतः योगासन प्राणायाम कन्सिस्टंट 60-70 दिवसापासून मी एकही दिवस योगासन आणि प्राणायाम मी चुकवलेले नाहीये. एखाद्या वेळेस माझ्या युट्यूबचा व्हिडिओ माझा चुकलेला असेल, पण मी योगासन आणि प्राणायाम चुकवलेले नाहीये. मग माझा आता सध्या या कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही. मला व्हेरिकोज वेनचा सुद्धा लेफ्ट लेगला थोडासा त्रास होता, एक 15 दिवसापासून शीर्षासन सुरू केलेलं आहे आणि तोही त्रास जवळपास 90% कमी झालेला आहे. आणखी काही दिवस ज्यावेळेस मी त्याची तयारी करेल, मला 100% खात्री आहे व्हेरिकोज वेन सुद्धा माझं पूर्णतः बंद होऊन जाईल आणि मी हे थांबवणार नाही. मग आता आपण जर हे म्हणजे मी जरी YouTube video टाकणार नाही तर मग हे तुम्ही काय करणार? तर जे मी अगोदर व्हिडिओ टाकलेले आहेत, जो मैंने पहले वीडियो डाले हैं, वो आप देखेंगे, उसका प्रयास करेंगे, अभ्यास करेंगे और मैं क्या करूंगा, मैं स्क्रिप्ट लिखूंगा. आता दुसरी एक गोष्ट, YouTube बंद करण्याचं कारण काय? YouTubeचे व्हिडिओ बनवतोय, एडिटिंग मीच करतोय, शूटिंग मीच करतो आणि याची स्क्रिप्ट पण मीच लिहितो, पण मग व्हिडिओजला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर काहीच वाढत नाही. याचा अर्थ फक्त दोनच होऊ शकतो की कोणीच गरीब नाहीये, सगळेच्या सगळे श्रीमंत आहेत. आणि दुसरी एक गोष्ट, सगळ्याच्या सगळे आरोग्य सगळ्यांचं खूप चांगलं आहे आणि सगळेजण निरोगी आहेत, कोणाला कुठलाच आजार नाहीये. एक हे कारण असू शकतं किंवा दुसरं एक कारण असू शकतं की माझे व्हिडिओजची क्वालिटी व्यवस्थित नाहीये, म्हणजे मी ग्राफिक्स यूज करत नाही, ॲनिमेशन यूज करत नाहीये. हे दोन कारण असू शकतात. आता पहिलं कारण तर मला माहिती आहे की खूप सारे लोक खूप साऱ्या वेगवेगळ्या समस्यांनी परेशान आहेत, पैशाच्या समस्यांनी परेशान आहेत आणि आरोग्याच्या समस्यांनी परेशान आहेत. मग आता हे काय होऊ शकतं, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवण्याची जबाबदारी मी आपल्यावर सोपवतो. आपल्याला एक काम करावं लागेल, ज्यांनी ज्यांनी हे व्हिडिओज पाहिले, ज्या ज्या गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा लागेल. लोगों ने वीडियो ये देखा है और उससे उनको बेनिफिट हुआ है, उनको ये अच्छा लगा है, तो ये सब्सक्राइबर और व्यूज बढ़ाने की जवाबदारी आपकी ना. मेरे YouTube का थंबनेल आप है, टैग्स आप है, डिस्क्रिप्शन आप है, ये सब आपकी जिम्मेदारी. और दूसरा जो टेक्निकल जो इश्यू है वो मुझे सीखना पड़ेगा. टेक्निकल बाबी तर मला शिकाव्याच लागतात, परत याच्यामध्ये डेव्हलप करेल, पण त्याच्यासाठी वेळ लागेल. आपली भेट आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्की होईल. काही लॉंग व्हिडिओज बनवेल, काही वेळा शॉर्ट व्हिडिओज बनवेल. आपण मग काय करायचं, मी स्क्रिप्ट लिहित राहतो, माझी बाजू आणि टेक्निक शिकत राहतो. आपण व्हिडिओ, जुने वीडियो, पुराने वीडियो आप देखें, योगासन और प्राणायाम का अभ्यास करें और इन्वेस्टमेंट के लिए कुछ जो तरीके हैं, मैंने कुछ म्यूचुअल फंड हो या कुछ ETFs हो, मी काही ETFs सांगितलेले आहेत, काही स्टॉक सांगितलेले आहेत, तर हे पहा, स्वतःचा रिसर्च करा आणि इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा. आपण परत नवीन विचारानं नवीन गोष्टी घेऊन परत भेटू. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.